नमस्कार मित्रांनो, मी Arjun chavan तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आमच्या गावच्या शेजारीच एक पाचवली म्हणून गाव आहे, तिथे स्वामी समर्थांचं एक मठ आहे. तर त्या मठात चाललो आहे आम्ही आणि माझ्यासोबत विकाससुद्धा आहे आणि मी चाललो आहे. तर ते आज तुम्हाला बघायला मिळेल, तर ते बघूयात व्हिडिओ कशी होते. आवडली तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, मी स्वामींच्या जो मठात जायचा जो गेट आहे त्याच्याबरोबर गेटवरती आलो आहे. आणि हे बघा, इथून आहे अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ मंदिर. इथून आतमध्ये जायचं आहे. इथून मठ थोडंसंच आहे, म्हणजे 5-10 मिनटावरतीच आहे. तिथून जायचं आहे. आणि हे बघा, इकडे असे पोस्टर वगैरे लावलेले आहेत. मी या बाजून आलो आणि इकडे आता चाललो आहे. तर आतमध्ये जाऊन आपण बघूयात. हे बघा, इथे आहे, इथून आतमध्ये जायचं आहे आणि या रस्त्याने मी पुढे जाईन. पुढे आपल्याला मठ बघायला मिळेल. इथे पाय धुवायला आहे. का मठात पोचलो आहे आपण. इथे चप्पल वगैरे काढून इथे पाय वगैरे धुवायला इथे. पाऊस आहे त्याच्यामुळे थोडीशी घाण झाली. हां घे. इथून एंट्री आहे. तर मठात आलो आहे आपण. मंदिर गाभारा बंद आहे, लॉक आहे. हे बघा स्वामी. इथे समोरच्या घरामध्ये काका राहतात, त्यांच्याकडे याची चावी असते. तर इथे कोण आल्यानंतर ते येऊन लॉक वगैरे खोलतात. तर ती चावी आपण बघूयात भेटते काय, म्हणजे आपल्याला आतमधले बघायला मिळेल. बघूयात चावी मिळते का आपल्याला. चावी त्या काकांशी असते ना.
हे बघा सभामंडप वगैरे बघा किती मोठा आहे. म्हणजे इथे जेव्हा गुरुपौर्णिमा वगैरे असते ना त्यावेळेला इथे एकदम चांगले भजन कीर्तन वगैरे हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असतात. आणि ते हे पण चालू असतात ना पारायण वगैरे काय, ते कधी असतात पारायण कीर्तन वगैरे ते तर असतातच, सप्ते वगैरे चालू असतात.
हो, पारायण, कीर्तन, सप्ताह वगैरे.
इकडे ते मस्त मंदिर वगैरे आहे. हे बघा इकडे या बाजूला सुद्धा स्पेस आहे, तिकडे पालखी आहे छोटी. गाभाराची मागची बाजू आहे. इकडे दत्तगुरूंचे फोटो वगैरे आहेत, बघूया आता. हे बघा दत्तगुरूंचे फोटो वगैरे आहेत तिथे. ही मागची बाजू आहे, मागच्या बाजूला आम्ही आलो आहे. इकडे काहीतरी यांचं ठेवण्याचं वगैरे असेल, हे काय माहिती नाही. इथे आपल्याला चावी नाही मिळाली कारण चावी लॉक असतं ते. बघूयात आपण चावी मिळते काय. आम्ही आलो मगाशी 10 मिनिटं झाली. काकीने विचारलं तर ते बोलले की काकी आली.
मला बसायला होत नाही.
हां बरोबर.
ओके.
असं मानगुट मोडून मोडून बसत नाही.
मग आता कोणता ग्रंथ चालू आहे?
काय भक्तांवरती आहे सर्व.
हम्म.
बरोबर. वीणा पण आहे, वीणा इथे आहे. ही आहे स्वामींची मूर्ती, छोटी खाली आहे. घुमट आहे उंच. मी मागच्या वेळेला एकदा येऊन गेलो होतो, त्याच्यानंतर आता यायला भेटला मला.
हा बघा.
हां, हा ग्रंथ चालू आहे आता. भक्ती विजय, श्री भक्ती विजय.
श्री भक्ती विजय ग्रंथ आहे म्हणजे.
संध्याकाळी चालू होत असेल.
हो, संध्याकाळी रात्री 9, 8:45ला चालू करतात, 9 वाजता.
हां हां
हा.
मग किती वाजता? 12 वाजता, 12-1 वाजतो इकडे तिकडे करा.
बरोबर.
म्हणजे रोज एक एक अध्याय वगैरे असं असतं.
एक एक म्हणजे एक तीन तीन अध्याय घेतात वाटतं.
हां बरं.
तीन तीन घेतात.
हो, आहे त्यांचा.
हे बघा स्वामींची मूर्ती छोटी, ह्या पादुका इथे पण आहेत. चला, हे बघा, हे मंदिराची मागची बाजू आहे मठाची, आणि तिथे समोरच दत्त महाराजांच्या पादुका आहेत. या बघा, या दत्त महाराजांच्या पादुका आहेत आणि इथे स्वामी समर्थ फोटो आहे, स्वामी समर्थांचा फोटो आहे तिथे समोर. हे बघा, इथे घंटा वगैरे आहेत समोर इकडे. हे म्हणजे मंदिराच्या ते बघा त्या बाजूनं एंट्री केल्याच्या नंतरच या डाव्या हाताला असं वळलं की इथेच आहे आतमध्ये, तिथून गेट खोललं की ते आतमध्ये यायला मिळतं. तर हे आहे असं मठ आहे स्वामींचा, आणि इथून बाहेर पडायला असं. तर आपण आता निघतोय, बराच वेळ बसलो होतो आम्ही. आणि आज रात्री पारायण वगैरे आहे, रात्री 9 वाजता पारायण आहे असं ते बाबा बोलले. तर आता निघूयात आपण इथून. आणि हे पारायण वगैरे गुरुवारचंच असतं आणि बाकीच्या वेळेला असं कार्यक्रम वगैरे चालूच असतात. इथून आहे बघा, इथून एंट्री आणि त्याच्या डाव्या हाताला. ओके, तर चला आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे, निघूया. <laughs> दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलो आहे. हे मागच्या बाजूला मठ आहे आणि मठातून आता दर्शन घेऊन वगैरे आम्ही निघालो आहे. बाबांशी थोड्याशा गप्पा मारल्या आम्ही, जे की ते पुजारी वगैरे आहेत. आणि आज गुरुवार आहे, तर दर गुरुवारी रात्री हरिपाठ वगैरे असतं आणि ते बाजूला जे हरिपाठ वगैरे जे ठेवलेले आहेत, ग्रंथ वगैरे आहेत, ते सुद्धा आम्ही बघितले. थोडा वेळ बसलो, मठात फिरलो, बाजूला ज्या दत्त महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या बघितल्या, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतीलच.
तर असा आजचा अनुभव होता आणि मी माझी दुसरी वेळ आहे. पहिला मी 2-3 वर्षापूर्वी इथे येऊन गेलो होतो. अगदी माझ्या गावाच्या शेजारीच आहे, पाचवली ह्या गावामध्ये आहे. दापोली तालुक्यातील पाचवली ह्या गावी हा मठ आहे. तर तुम्ही आलात तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि ते कार्यक्रम वगैरे खूप सुंदर असतात, छान एकदम उत्तम प्रकारे कार्यक्रम होतात. आणि ह्यांच्या वाऱ्या वगैरे सुद्धा जात असतात अक्कलकोटला वगैरे, असं ते बाबा सांगत होते. पण ते कधी जातात वगैरे ते याची काही कल्पना नाही मला. तर ते बोलले की आम्ही तुम्हाला सांगू. तर तुमची कधी फेरी वगैरे झाली किंवा आपल्याच गावच्या जवळपासचे जर असाल तर येऊन इथे बसा, अर्धा एक तास बसलात तरी खूप चांगला अनुभव येतो. छान वाटतं, एक मन शांत प्रसन्न वाटतं कसं. तर माझा अनुभव असा आहे स्वामींबद्दल. आणि स्वामींचा मी एक छोटासा सेवेकरी म्हणून समजा मी सेवा करतो स्वामींची, माझ्या घरचे सगळेच करतात. तर आज मी आलो होतो त्यानिमित्तानं तुम्हाला सुद्धा हे दाखवलं मी मठ पाचवली या गावामध्ये आहे. तर ही व्हिडिओ आवडली तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओ आपल्या बघा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.